Si O timing habibi Murray shirt Terima kasih atas dukungan हरि करणार किंवा पाचोड्याला रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी श्री सत्यजी ठाक यांचा आपल्या समाजामार्फत सत्कार निवड झाल्याबद्दल आपल्या समाजामार्फत आदरणीय आपासाहेब असादा आणि मोरेदा यांनी त्यांचा सत्कार तसेच बापू साहेबांची निवड झाल्याबद्दल गजानन समोर उद्धा साहेब राजा शेक सोडा

तुम्ही आशीर्वाद राहिलो आहे त्यावर संत हरी महाराजांच्या पुण्यतिथी निमित्ताने आपल्या सगळ्यांना सुरक्षा सरकार आज आपल्या तालुक्याचे लाडके आमदार आदरणीय किशोर आप्पा पाटील आपल्या सगळ्यांना भेटण्यासाठी येणार होते पण आमची आजी आई यांची तब्येत प्रति फार जिगडलेली आहे अतिशय सिरियस अशा कंडिशनमध्ये ते आहेत त्यामुळे आप्पासाहेबांना येता नाही आलं एक ठिकाणी आईमध्ये जो अडकला होता आणि कार्यक्रमामध्ये जो अडकला होता त्यामुळे तुम्हाला भेटण्यासाठी माझा नंबर लागला आणि अचानकपणे नंबर लागला माझा स्वतःला मी भाग्यवान समजतो की तुमच्या कार्यक्रम इतक्या सुंदर अशा कार्यक्रमाला मला येण्याची वेळ आली करतो पुन्हा एकदा कार्यक्रमामध्ये बोलवलं निमित्ताने मी आभार मानतो आणि बिनविरोध निवड झाल्याबद्दल काकांच्या देखील अभिनंदन करतो पण निवड जर सत्कार काका साहेब तुम्ही जेव्हा सत्कार केला होता बिनविरोध निवडीचा तेवढा जेवढा आनंद काकांच्या चेहऱ्यावर नव्हता जेव्हा डॉक्टर साहेब पाच हजार रुपये देणगी घेऊन गेले तेवढा त्यांचा चेहरा मला दाखवला तुम्ही मतांच्या आशीर्वाद रुपये साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिला आणि जो काही आप्पासाहेब आज निघून आले मोठा खालीचा वाजा पाठीमागे होता आणि आप्पासाहेबांच्या वतीने शब्द देतो ज्या ठिकाणी समाजाला अडचण येतील कुठलीही अडचण तुम्हाला अडचण येऊ देणार नाही असे आपल्या वतीने तुम्हाला शब्द देतो जिथे जिथे अडचण येईल तिथं ईश्वर आप्पा आणि त्यांचा परिवार तुमच्या पाठीशी समाजाच्या पाठीशी खंबीरपणे येऊन शब्द देतो मला दोन माझा सन्मान केला त्याबद्दल सर्व मंडळींचा आभार धन्यवाद